दारू कुठे आणून दिली ते आले होते आपला कर्मचारी का पाटील साहेबांनी आणून दिले हा का बर बरोबर बर। इतर वेळेस नाही कारण का आमच्या घरी चालत नाही चालत नाही अंड चालत नाही अरे बापरे आणि तुम्ही इकडे अंड देता मी काय म्हणतो ही खुर्ची कोणाची जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी इथं असतील त्या न्याय आम्ही कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सांगता एक अधिकारी तुम्ही तुम्हाला काय काय पाहिजे बेजबाबदारपणे वक्तव्य करताय तुम्ही योग्य नाही असं तुमचं मोदी म्हणून ऐतिहासिक विजय मिळवला काय ते बदनाम करताय तुम्ही धर्मप्रेमी पाहिजे तुम्हाला आज मुख्यमंत्री शपथ आणि

अकरा वाजेच्या सुमारास अकरा साडे अकराच्या सुमारास आम्ही आमच्या शिवसेना जिल्हा कार्यालयात आग्णा। सगळं असताना काही नागरिकांचे फोन आले त्यांनी सांगितलं की भाऊ आम्ही सिलाई मशीनच्या बाबतीमध्ये चौकशी करण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अंतर्गत असलेल्या खादी ग्रामोद्योग केंद्राच्या विजय चाटी नावाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला आकलून दिले आहेत स्वेगा करताहेत आणि प्रचंड दारू प्यायलेले आहेत तर आम्हाला तुम्ही युथ येऊन न्याय मिळवून द्यावा त्यासाठी आम्ही इथे आलो इथे आल्यानंतर बघितलं चौकशी आम्ही व्यस्त बघितलं त्याच्याकडे जी चौकशी केली आता ते दारूमध्ये पूर्णपणे दारूने एकदम ठा झालेले दारू हा माणूस जसा दारूतून रस्त्यावर लोळतो तसा हा माणूस त्याच्या ऑफिसमध्ये लोळत होता कॅबिनमध्ये बसलेल्या दारू आले सगळं ताया पाल होऊन जाईल व गोड हे ते सगळं झपून जाईल आणि आपला भारत हा एकदम स्ट्रॉंग म्हणजे बोल तुम्ही कुठल्या पक्षाचे भाजप भाजप आणि अजून कुठेतरी संघटना सांगितली संगर्ण तुम्ही कुठल्या तरी संघटनेचे म्हणले तुम्ही हॅलो एस पण साहेब तुम्ही अधिकारी हे लोकांना भेटत नाही आणि दारू पिऊन आलेले हे योग्य वाटतं का असं तुम्हाला हे बघा ही कचरा कुंडी बघा बघायला पत्रकार आहे म्हटलं मग म्हणे ते दारू पिले पाहतो हॅलो हॅलो हा आहे जो कोणते असेल या ठिकाणी खातात धूम्रपान करतात दारू पितात

त्यांनी माझे किती काम केलंय त्यांचा पिय जो असतो त्यांचं नाव असतं नरेंद्र खूप मोठी आहे दारू कोणी आणून दिली ते आले होते आपला कर्मचारी का पाटील साहेबांनी आणून दिली बरोबर

जे कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये वर्जित असलेलं म्हणजे तम्म खुजन्य पदार्थाचं सेवन करू नये त्यांच्या कॅबिनमध्ये डायरेक्ट बाजूला कुंडी ठेवून विमलच्या गुटक्याच्या पुढ्या थुकलेल्या आणि विमलच्या खाली पुढ्या पडलेल्या होत्या तर आमची मी जिल्हाधिकारी साहेबांशी देखील त्यांचं बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब अशा अशा व्यक्तीच्या इथं या पदावर आज त्यांना इथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे या योजनेचा तिथं लाभ मिळत नाही हे अधिकारी दारू म्हणून रोज इथं धांगडो करतात इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की यांचा रोजचा कार्यक्रम इथं झालेला आहे त्यांना बोलणं करून दिल्यावर त्यांना सांगितलं की याला आत्ताच्या आता सस्पेंड केलं पाहिजे जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फोन पोल करून गाडी पाठवली आता त्यांना मेडिकलला घेऊन गेलेले ही जी काही शासकीय प्रशासकीय कारवाई होईल ती होईल परंतु वर्जित असलेला तंबाखूजन्य तर मग पदार्थ जिल्हा सरकारी कार्यालयांमध्ये खाणं देखील आहे आहेत बघून आपण त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे दारू पिलेले म्हणजे ऑन ड्युटी असताना दारू पिऊन एखादा अधिकारी जर मस्ती करत असेल तर त्याची मस्ती जिरवली पाहिजे तो वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नावं घेतोय देशाच्या मोठ्या नेत्यांचे नातेवाईक असले सांगतोय आणि माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही अशा पद्धतीच्या भावना या विजय साठी नावाच्या अधिकाऱ्याने आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत माझी शासनाला प्रशासनाला विनंती आहे ज्यांच्यावर तात्काळ कारवाई करून यांना निलंबित नाही कायमस्वरूपी यांना घरी पाठवलं पाहिजे जेणेकरून यांना कायमस्वरूपी घरी पाठवून बडतर्फ केलं पाहिजे कोणत्या याचे तुम्ही त्यांनी माझे काम केलंय त्याचा पीएम जो असतो त्यांचं नाव असत दारू कोणी आणून दिली का, बर बर। ओ। ते आले होते आपला कर्मचारी का पाटील साहेबांनी आणून दिले हा का बरोबर त्यांनी नाही घेतली का पाटील साहेब नाही त्यांनी ते नाही घेत का तुम्ही घेत नाही फक्त एक पॅक घरी जातो बरोबर इतर वेळेस नाही कारण का आमच्या घरी चालत नाही चालत नाही अंड चालत नाही अरे बापरे आणि आं तुम्ही अंड देता